भाजपने देशामध्ये केंद्रीय यंत्रणांचा गैरवापर करून विरोधकांना डांबण्याचं काम केलं. महाविकास आघाडीचे राज्यात एकतीस खासदार निवडून आले. राज्यामध्ये महाविकास आघाडीलाच यश मिळेल. आम्ही आमचं सरकार आणू. एकशे सत्तरच्या वर जागा आम्ही जिंकू असा आम्हाला विश्वास. वंचित बहुजन आघाडीला सोबत घेण्यासाठी मी स्वतः प्रयत्न केले. सहा जागा देण्याचे महाविकास आघाडीने ठरवले. लोकांमध्ये संभ्रम निर्माण करून लोकशाही धोक्यात आहे म्हणून लोकांनी निवडणूक हाती घेतली. संविधान बदलण्याची सुरुवात आधीपासून त्यांनी केली. चारशे आले तर आम्ही संविधान बदलू असं अनेक भाजपच्या नेत्यांनी सांगितलं आहे. मुंबई काँग्रेसमध्ये कोणताही कलह नाही. पक्षवाढीसाठी मुंबईचे काँग्रेसचे नेते वरिष्ठांना दिल्लीत जाऊन भेटले. सीबीआयचा दुरुपयोग होतोय.
आणि मग त्यानंतर आरोपी विरुद्ध म्हणजे व्यक्तीविरुद्ध गुन्हा दाखल झाला एवढं सांगून सरकार मोकळं झालं. पुन्हा एकदा चातुर्यवर्णीय व्यवस्था लादण्याच्या अनुषंगाचं ते पत्रक होतं अत्यंत घातक आणि सरकार काही करत नाही.
नाही, या संबंधामध्ये मी सगळी माहिती घेतली. आमचे सहकारी अशोक भाऊ दिवे, माजी महापौर नाशिक आणि भीमशक्तीचे कार्याध्यक्ष, त्यांच्याशी बोलणी झाली माझी. तर हे जे परिपत्रक ज्या चव्हाण नावाच्या माणसानं काढलेलं आहे त्याने अत्यंत अश्लील आणि घाणेरड्या शब्दामध्ये पुन्हा चातुर्वर्णीय पद्धत लागू करू अशी उघड उघड धमकी दिलेली आहे. जी पूर्वी पेशवाईच्या काळामध्ये जे सगळे प्रकार होऊन गेले ते सगळेच्या सगळे आम्ही परत आणू, झेंडे काढू, अमुक करू, तमुक करू, मंदिराच्या बाजूची घरं हटवू, हे सगळं सगळं चालू आहे.
बेश.
आणि ही खबर वाऱ्यासारखी कळल्यानंतर जवळजवळ दहा हजार लोक अर्ध्या तासाच्या आतमध्ये काळाराम मंदिराच्या परिसरामध्ये जमा झाले. त्यांनी या सगळ्या गोष्टीचा निषेध केला. पोलिसांनी तात्काळ कारवाई सुरू केली आणि आता पोलिसांनी आश्वासन दिले की आम्ही जे घडलेलं आहे ते कुणामुळं, कशामुळं, का घडलं, खरं आहे खोटं आहे, तो बाबासाहेब आंबेडकरांचा फोटो क्रॉस केला गेला, त्याचं स्कॅनिंग कशा पद्धतीने झालं, कुठल्या प्रेसमध्ये झालं, ते कुठल्या प्रिंटिंग प्रेसमध्ये ते पत्रक छापलं गेलं. सांगितल्याप्रमाणे की भारतीय जनता पार्टीनं आता चिंतन शिबिर सुरू केलं आहे. जिथे जिथे पराभव झाला आहे त्या ठिकाणी कशा पद्धतीनं सगळं चेंजेस झाल्या पाहिजेत अशा पद्धतीनं त्यांनी काम सुरू केलं आहे असं आपलं म्हणणं आहे. आणि त्यांनी हेही सांगितलं की लोकांच्यामध्ये संभ्रम निर्माण करून लोकशाही धोक्यात आहे, राज्यघटना धोक्यात आहे, असा काँग्रेस आणि इतर पक्षांनी जो अपप्रचार केला त्यामुळं लोकांनी निवडणूक हाती घेतली असं जे आपण म्हणालात ते अगदी बरोबर आहे. लोकांनीच ही निवडणूक हातात घेतलेली होती.
कारण गेल्या काही महिन्यापासून भारतीय जनता पार्टीचे खासदार, भारतीय जनता पार्टीचे नेते आज देशभर पत्रकार पत्रकारांना प्रेसमध्ये, इलेक्ट्रॉनिक मीडियामध्ये असं सांगत होते, अब की बार चार सौ पार और चार सौ हम लोग का आएगा तो हम संविधान बदलेंगे, असं अनेक भारतीय जनता पार्टीच्या नेत्यांनीच सांगितलेलं आहे. आणखी तुम्हाला सांगतो, संविधान बदलण्याची सुरुवात ऑलरेडी त्यांनी केलेली आहे. भारतीय राज्यघटनेमध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आणि घटना समितीनं आणि त्यावेळेसच्या सर्व देशातल्या प्रमुख नेत्यांनी बसून राज्यघटनेमध्ये काही संस्था अशा निर्माण केल्या की या देशातल्या सत्तेचं विकेंद्रीकरण झालं पाहिजे.
वंचितबाबत काय, वंचितचं भविष्य काय असेल?
दोन हजार एकोणीस साली वंचितचा मोठा प्रभाव जाणवला, पण दोन हजार चोवीस साली तीसहून अधिक उमेदवाराचं डिपॉझिट जप्त झालं.
बघा, मागच्या लोकसभेच्या निवडणुकीमध्ये सुद्धा काँग्रेस पक्षानं वंचित आघाडीच्या नेत्यांना आश्वासनं दिली होती की तुम्हाला आम्ही काही जागा देऊ. त्यावेळेस त्यांनी ऐकलं नाही, स्वबळाचा नारा दिला. मधल्या काळात एकोणीसमध्ये ज्या विधानसभेच्या जागा आल्या होत्या त्याच्यामध्ये शहाण्णव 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 म्हणजे दोनशे अठ्ठ्याण्णव दोनशे अठ्ठ्याऐंशी तीन पक्षाच्या मिळून इक्वल डिस्ट्रीब्युशन, काँग्रेस शहाण्णव, राष्ट्रवादी शहाण्णव आणि वंचित शहाण्णव असं सगळं एकत्रितपणे विधानसभेच्या उमेदवारांचं उमेदवारीचं वाटप करायचं ठरलं होतं. परंतु त्यांना ते मान्य नाही. ते म्हणाले आम्ही दोनशे जागा लढू, बाकी तुम्ही अठ्ठ्याऐंशी लढवा. आणि त्यामुळं काय झालं की ही युती त्यावेळेसही फिसकटली. आत्तासुद्धा महाविकास आघाडीनं चार जागांची ऑफर त्यांना दिली होती. मी आणि नाना पटोले अकोल्यामध्ये आमच्या काँग्रेस पक्षाच्या कार्यकर्त्यांचा मेळावा होता. त्या मेळाव्यामध्ये मी स्वतः नाना पटोलेजींना सांगितलं की बाळासाहेब आंबेडकरांना चार जागेवर जर समाधान नसेल तर काँग्रेस पक्षाच्या कोट्यातनं दोन जागा येतील का, देता येतील का? तर त्यांनी ना नाना पटोलेंनी त्या ठिकाणी घोषणाच करून टाकली की महाविकास आघाडीच्या चार जागा आणि आम्ही काँग्रेस पक्षाच्या कोट्यातनं आणखी दोन जागा देऊ, म्हणजे एकूण सहा जागा. आता सहा जागा मिळाल्या असत्या, त्याच्यामध्ये बाळासाहेब अकोल्यातनं खासदार झाले असते, त्यांचे मातब्बर कार्यकर्ते नेते हे तीन चार ठिकाणी खासदार झाले असते. परंतु दुर्दैव, स्वबळ स्वबळ असं नाही चालत ना, की मुंबई मजबूत करण्यासाठी सगळ्यांनी मिळून खरगे साहेबांच्याकडे आपण बसू, चर्चा करू आणि त्या चर्चेतनं बाबा सरकार आपलं आणण्यासाठी तुमचं काय आम्हाला मार्गदर्शन मिळेल या भूमिकेतनं त्यांनी त्यांना निवेदन दिलेलं आहे.
निवेदन करतो ना.
करा साहेब, नंतर मग तुम्हाला ह्या प्रश्नाचं उत्तर.
आमची जी सामाजिक संघटना आहे भीमशक्ती, या संघटनेचे महाराष्ट्राचे उपाध्यक्ष मिलिंद मोरे हिंगोलीचे उद्योजक आहेत ते आणि एक मोठे लीडर आहेत भीमशक्ती या सामाजिक संघटनेचे. दुर्दैवानं त्यांचा परवाच्या दिवशी फार मोठा अपघात झाला, ॲक्सिडेंट झाला आणि ते आपल्या साई यशोशाही हॉस्पिटलमध्ये ते ॲडमिट आहेत. तर त्यांना पाहण्यासाठी आज नांदेडमध्ये आलो होतो. लवकर बरे होतील अशी अपेक्षा आहे. आपण सांगितल्याप्रमाणे की भारतीय जनता पार्टीनं आता चिंतन शिबिर सुरू केलं आहे. जिथे जिथे पराभव झाला आहे त्या ठिकाणी कशा पद्धतीनं सगळं चेंजेस झाल्या पाहिजेत अशा पद्धतीनं त्यांनी काम सुरू केलं आहे असं आपलं म्हणणं आहे. आणि त्यांनी हेही सांगितलं की लोकांच्यामध्ये संभ्रम निर्माण करून लोकशाही धोक्यात आहे, राज्यघटना धोक्यात आहे असा काँग्रेस आणि इतर पक्षांनी जो अपप्रचार केला त्यामुळं लोकांनी निवडणूक हाती घेतली असं जे आपण म्हणालात ते अगदी बरोबर आहे. लोकांनीच ही निवडणूक हातात घेतलेली होती, कारण गेल्या काही महिन्यापासून भारतीय जनता पार्टीचे खासदार, भारतीय जनता पार्टीचे नेते आज देशभर पत्रकार पत्रकारांना प्रेसमध्ये, इलेक्ट्रॉनिक मीडियामध्ये असं सांगत होते, अब की बार चार सौ पार और चार सौ हम लोग का आएगा तो हम संविधान बदलेंगे, असं अनेक भारतीय जनता पार्टीच्या नेत्यांनीच सांगितलेलं आहे. आणखी तुम्हाला सांगतो, संविधान बदलण्याची सुरुवात ऑलरेडी त्यांनी केलेली आहे. भारतीय राज्यघटनेमध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आणि घटना समितीनं आणि त्यावेळेसच्या सर्व देशातल्या प्रमुख नेत्यांनी बसून राज्यघटनेमध्ये काही संस्था अशा निर्माण केल्या की या देशातल्या सत्तेचं विकेंद्रीकरण झालं पाहिजे आणि म्हणून काही संस्थांना स्वायत्तता दिली होती, ॲटोनॉमस बॉडी म्हणून त्यांना निर्माण करण्याचं काम भारतीय राज्यघटनेच्या काही कलमां येते. आमचे एकतीस खासदार आलेले आहेत. एकतीस खासदारांच्या विधानसभा निहाय जर आपण बघितलं तर एक एकशे चोपन्न ठिकाणी आम्हाला आघाडी मिळालेली आहे. म्हणजे आमचे एकशे चोपन्न आमदार आमचे फिक्स आहेत. एकशे दोनशे अठ्ठ्याऐंशीपैकी एकशे चौवेचाळीस प्लस एक मिळाला, वन फोर्टी फाय झाले तर आमचं सरकार येतं. तर one forty five above one forty five आमचे लोक आहेत आणि आम्ही आणखी जोरानं कामाला लागू. एकशे सत्तर एकशे पंच्याहत्तरपर्यंत आम्ही आमची आमची विधानसभेचं संख्याबळ आम्ही वाढवू.